नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचे स्वागत करतो. चोवीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान राज्यात पाऊस कसा असणार आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक देखील करा. तर उपसागरात चक्रीवादळ सक्रिय होणार असून राज्यात पावसाची शक्यताही वाढणार आहे. तर दक्षिण अंदमान समुद्रात तीव्र कमी दाबाचे क्षेत्र हे सव्वीस नोव्हेंबरपर्यंत चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे. याचा महाराष्ट्रावर काय परिणाम होणार आहे ते थोडक्यात पाहूया. राज्यातील हवामानात पुन्हा एकदा मोठे बदल होण्याची शक्यता आहे. त्याचा अंदाज चोवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत बंगालच्या उपसागरात एक चक्रीवादळ प्रणाली सक्रिय होण्याची दाट शक्यता आहे. या प्रणालीमुळे राज्यातील थंडी थोडी कमी होणार असून ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यताही निर्माण होऊ शकते. हवामान प्रणालीची सद्यस्थिती आणि विकास पाहूया. हवामान सध्या दक्षिण अंदमान समुद्राच्या परिसरात एक तीव्र कमी दाबाचे क्षेत्र म्हणजे लो प्रेशर एरिया हा विकसित झाला आहे. ही प्रणाली हळूहळू उत्तर पश्चिम दिशेने सरकून अधिक तीव्र होईल. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवसात याचे रूपांतर आधी डिप्रेशनमध्ये, त्यानंतर सव्वीस नोव्हेंबरच्या सुमारास चक्रीवादळ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कोमोरिन प्रदेशात एक चक्रीय वाऱ्याची स्थिती सक्रिय झाली आहे. राज्यातील थंडी कमी होऊन ढगाळ वातावरणाची शक्यताही वाढली आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण होणाऱ्या या प्रणालीमुळे राज्याच्या दिशेने पूर्वेकडून बाष्पयुक्त वारे वाहू लागले आहे. या वाऱ्यांमुळे राज्यातील थंडी सध्याची थंडीची लाट ही हळूहळू कमी होईल आणि किमान तापमानात वाढ होईल. पंचवीस नोव्हेंबरनंतर राज्यातील अनेक भागात विशेषतः दक्षिण महाराष्ट्र या भागात ढगाळ वातावरणासह ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. तर दक्षिण महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा अंदाज पाहूया. तर या प्रणालीचा थेट परिणाम महाराष्ट्रावर होणार नसला तरी अप्रत्यक्ष प्रभावामुळे राज्यात पावसाची शक्यताही आहे. तर सोमवारी म्हणजे पंचवीस नोव्हेंबरला प्रामुख्याने सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर गोवा आणि बेळगाव या दक्षिण भागांमध्ये स्थानिक ढगनिर्मिती होऊन हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर मंगळवारी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर रोजी पावसाची व्याप्ती किंचित वाढून सातारा, रत्नागिरी आणि सोलापूरच्या काही भागात हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पुढील कालावधीत पाहता उर्वरित महाराष्ट्रात मात्र हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. मुंबईसह उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ, मराठवाडा विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. मात्र काही ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण हे दिसू शकतं. चक्रीवादळाच्या मार्गावर पुढील अंदाज वर्तवला आहे. या संभाव्य चक्रीवादळाचा नेमका मार्ग आणि तीव्रता यावर राज्यातील हवामानाचे चित्र अवलंबून आहे. जर ही प्रणाली तमिळनाडू किंवा आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीजवळ आली तर महाराष्ट्रातील पावसाची व्याप्ती आणि तीव्रता वाढू शकते. सध्याच्या अंदाजानुसार या प्रणालीचा मुख्य प्रभाव हा दक्षिण भारतावर अधिक दिसतोय.
तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला काय असणार आहे? तर राज्यातील सध्याची थंडी कमी होणार असून आठवड्याच्या मध्यानंतर ढगाळ हवामान आणि दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी शेती कामांचे नियोजन करावे. पुढील दोन दिवसात या प्रणालीची अधिक स्पष्टता येईल असे हवामान विभागाने देखील सांगितले आहे. तर आपल्या व्हिडिओची माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.